नव्या पर्वाची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Kalika steel, kitchen partner Nagrez मसाले, स्वाद आणि सुगंधात बेस्ट नागरे मसाले सर्वात श्रेष्ठ आणि हेल्थ पार्टनर यशोदा हॉस्पिटल जालना.
नमस्कार, मी साहिल पाटील. आपण पाहत आहात MCN news. Navdurga या MCN न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. तुम्हा सर्वांना नवरात्रोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्रोत्सवाला नुकतीच आता सुरुवात झाली आहे. 9 दिवस सर्व महिला मंडळाकडून आणि भक्तांकडून देवीची मनोभावे पूजा केली जाईल. दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी जालना जिल्ह्यातल्या 9 महिलांच्या यशोगाथा आपल्यासमोर आणणार आहोत आणि आज याच 9 मुलाखतीपैकी एक पहिली मुलाखत आज आपण घेणार आहोत. खरं पाहिलं तर आपण नेहमीच विविध राजकीय नेत्यांच्या मुलाखती घेत असतो, त्यात मंत्र्यांच्याही मुलाखती घेतो, आमदार खासदारांच्या मुलाखती घेतो. मात्र आज आपल्यासोबत एक असे गृहमंत्री आहेत ज्यांनी एका माजी मंत्र्याच्या घरातली एक जबाबदारी अत्यंत काळजीपूर्वक पार पाडलेली आहेत आणि त्या आहेत सौ सीमा अर्जुनराव खोतकर. ताई, तुमचं आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि निवडणुका जवळ आल्या की एक तुमची जबाबदारीही वाढते. हा निवडणुकीचा हंगाम आहे. ह्या काळात तुमच्या नेमक्या कोणत्या जबाबदाऱ्या वाढतात आणि कसं ह्या काळाला तुम्ही सामोरं जाता? कारण घरातलं जे रोजचं वातावरण असतं ते वेगळं असतं आणि निवडणुका आल्या की अचानक कामाचं बर्डन असतं, येणाऱ्या जाणाऱ्यांचा राबता पण वाढलेला असतो. ह्याला कसं सामोरं जाता?
खरं सांगू का, मला निवडणुका आल्या म्हणून त्यात काही नाविन्य वाटत नाही, कारण कंटिन्यू म्हणजे 5 वर्ष असं म्हणता येणार नाही की 5 वर्षांनीच आम्ही कामाला लागतो किंवा साहेब कामात असतात. जो राबता असतो आणि येणारे जाणारे असतात हे कायम आमच्याकडे असतं, त्यामुळे आम्ही अगदी सहजतेने ते हाताळतो विदाऊट टेन्शन.
येणाऱ्या जाणाऱ्यांची ही जो राबता हा तुमच्यासाठी नेहमी कायमचाच झालेला आहे, त्यामुळे हे हँडल करायला असं वेगळं काही वाटत नाही.
कायमचा झालेला नाही अजिबात.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे, अर्जुनराव खोतकर यांच्याशी पहिली भेट कुठे आणि कशी झाली?
हे मला जे प्रोसिजर असतं, नवरदेव मुलगा मुलीला बघायला जातो, तसं ते मला बघायला आले. माझे काका आमदार होते, ते यांच्यासोबत होते त्यावेळेला आणि काकांच्या सोबत हे मला बघायला आले आणि त्याच्यानंतर प्रोसिजर सुरू झालं हे आणि त्या प्रोसिजरनुसार आमचं त्यातून जमलं.
तुम्ही आत्ताच उल्लेख केला की काका आमदार होते, माहेरबद्दल थोडं कळेल का?
हो हो, माझं माहेर गंगापूर. वडील सर्व्हिसच्या निमित्ताने पैठणला स्थायिक झाल्यामुळं माझं एज्युकेशन मी लहानची मोठी पैठणला झाली. माझे एक काका नगराध्यक्ष होते आणि एक काका माझे आमदार होते आणि ते यांच्यासोबतच होते. तर असं माझी पार्श्वभूमी आहे लहानपणीची.
लाखो तरुणांच्या मनावर साहेबांचं अधिराज्य आहे आणि त्यांच्या मनावर तुमचं अधिराज्य आहे. तुमच्या नात्याबद्दल काय सांगा?
खूप छान आमचं असं नातं आहे. खूप साहेब आम्हाला समजून घेतात, आम्ही साहेबांना समजून घेतो. कधी त्यांना त्यांच्या वेळेत, त्यांनी मला एकदाच सांगितलं होतं की कामात असताना मला फोन करायचे नाही, आणि त्यांच्या ज्या काय काय असतात ज्या गोष्टी की आपण त्या समजून घेतल्या की मी असेल, माझे मुलं असतील, त्यांच्या म्हणजे अक्षरशः त्यांच्या डोळ्याच्या इशाऱ्यांवर आम्हाला कळतं की यांना आता काय हवं आहे आणि काय नाही. त्यामुळं आमचं अगदी व्यवस्थित सगळं चालू असतं.
अगदी सर्वसामान्य कुटुंबामध्ये म्हणजे नवऱ्यानं बायकोला कधी वेळ दिला नाही तर खटके उडायला लागतात. त्यात असं समाजात राजकारणात 24 तास बिझी राहावं लागतं. तुम्हाला कधी तसा प्रसंग आलाय का की तुम्ही खूपच नाराज झालाय, आता मला वेळच नाही भेटला आणि त्यामुळं कधी काही थोडाफार खटकेबाजी काही असं झालंय?
नाही, हे केव्हाच झालं नाही. सुरुवातीच्या काळात थोडंसं असं वाटायचं, नंतर <clears throat> मुलांची जबाबदारी माझ्याकडे आली, मग केव्हा म्हणजे त्यातल्या त्यात वडिलांसारखेच माझे मुलंही एवढे समजदार निघाले की केव्हा तरी असं वाटायचं की मला की यांनी मुलांना आणि मला टाईम द्यावं. तर मी माझ्या मुलांना सांगायचे की तुम्ही डॅडींना वेळ मागा, तर माझी मुलं मला सांगायचे की नाही नाही, डॅडी एवढे कामात असतात, आपण नाही डॅडींना वेळ, म्हणजे तेही त्यांना समजून घेत होते
हे समजून घेण्याचं बाळकडू त्यांनाही लहानपणापासूनच दिल्या गेलंय.
लहानपणापासूनच. हो.
घरातले खोतकर कसे आहेत? बाहेर मतदारसंघात किंवा ना राज्यभरात ते जनतेला सांभाळून घेतात, जनतेच्या समस्या सोडवतात. ते जनतेला सांभाळून घेणारे नेते म्हणून सगळ्यांना परिचित आहेत. पण घरात त्यांना सांभाळून घ्यावं लागतं की ते तुम्हाला सांभाळून घेत आहेत?
आमचं कुटुंब सांभाळून घेतं असं म्हटलं तरी चालेल, कारण बाहेर त्यांना प्रत्येक गोष्टीला सामोरं जावं लागतं. त्यामुळं आम्ही घरात अगदी सगळं त्या म्हणजे त्यांच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी करतो, त्यामुळं मग काही जड जात नाही आम्हाला.
साहेब एक मुत्सद्दी राजकारणी म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणातला एक चेहरा आहे. वेळप्रसंगी ते कठोर भूमिका देखील घेतात. म्हणजे ते भीती हा प्रकार फारसा त्याच्यात कधी दिसला नाही. म्हणजे वेळेनुसार ते निर्णय घेण्यात असे सक्षम असतात. त्यांच्या रागाचा कधी सामना करावा लागलाय का?
रागाचा सामना घरात नाही करायला लागला. जे किस्से बाहेरून ऐकत होतो तेवढेच ऐकायला भेटलेले, घरात नाही कधी सामना करायला लागला.
हां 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 हां.
कारण मी सांगते काय आपल्याला की आम्ही त्यांच्या याच्यानुसार आम्ही वागतो, त्यावेळेला सांभाळून घेतो, ती तितकी वेळ आमच्यावर कधी आली नाही.
तसा एखादा किस्सा सांगता येईल का, किंवा जो ऐकून कुठेतरी तुम्हाला भीती वाटली म्हणा किंवा काळजी वाटली?
असा काही आहे का एखादा किस्सा?
हां, मला म्हणजे माझी मुलगी दर्शना हिचा जन्म झाला आणि मी माहेरी होते डिलिव्हरीनंतर, तर त्यांनी विधानभवनात राजदंड पळवला हे ऐकल्यानंतर, आणि त्यावेळेला मला एवढंसं राजकारण मला एवढं समजत नव्हतं, तर सामनामध्ये न्यूज आली आणि माझे वडील आणि त्यांचे मित्र जेव्हा ते बोलायला लागले की साहेबांनी असं केलं, साहेबांनी असं केलं, मग मला वाटलं की काय झालं. मी आतमध्ये ऐकलं आणि मी रडायला सुरुवात केली की काय झालं असं. मग माझ्या वडिलांनी मला येऊन सांगितलं की नाही नाही म्हणले, काही घाबरण्यासारखं नाही आहे, साहेबांनी राजदंड 2-3 आमदारांनी राजदंड पळवला, तर ती न्यूज आली.
आणि निवडणुका म्हटल्या की सतत दौरे, मेळावे हे चालूच राहतं. अशा काळात तुमची कशी साथ मिळते त्यांना? कुठल्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतात? एक पत्नी म्हणून त्यांच्या पाठीशी कसं उभं आहात?
इलेक्शनच्या वेळेचं बोलता ना तुम्ही, त्यावेळेला सकाळी साहेबांचं आणि अख्खा साहेबांच्या सोबत जेवढे असतील लोक सगळ्यांचे टिफिनची व्यवस्था सकाळी लवकर करून त्यांच्या पाठोपाठ मीही घराच्या बाहेर पडते. रात्री सगळं आम्ही सोबतच घरी येतो.
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुमचा सगळ्यात जास्त जीव कुणात आहे, अभिमन्यू, दर्शना की साहेब?
सगळ्यात पहिले साहेबांमध्ये खूप जीव आहे आणि साहेबांनंतर माझ्या दोन्ही मुलांमध्ये. आणि आता सांगायचं म्हटलं तर आता तर सगळे एकीकडे आहे आणि माझे 3 नातवंड एकीकडे.
आता
मी 3 नातवंडाची साहेब आणि मी, आम्ही आजी आजोबा आहेत, तर त्यामुळं आता हे 3 पिल्लं एकीकडे, त्यांच्यात अतोनात जीव आहे.
आजी. तुमच्या स्वप्नातले भाऊ कसे आहेत? तर राजकारणामध्ये तुमच्या स्वप्नात त्यांना कुठल्या पदावर पाहू इच्छिता तुम्ही?
मी तर म्हणजे हे सांगेल की मी वयाच्या 22.5व्या वर्षी मी नवऱ्याला मंत्री बघितलेले.
हो,
मी वयाच्या 19व्या वर्षी मी आमदारासोबत लग्न केलेले. मग मला नाही वाटत की म्हणजे एक असं वाटतं की मला खूप कमी वयात ज्या सगळ्या गोष्टी मिळाल्या, तर हां, साहेब अत्यंत उच्च पदावर बघावं ती नक्कीच मनामध्ये इच्छा आहे.
मिसेस मुख्यमंत्री
आहेत की साहेब आहेत ना, आपले साहेब आहेत ना, शिंदे साहेब.
पुढच्या काळात
नाही, मंत्री पदापर्यंत हो हो नक्कीच, हो हो.
कॅबिनेट मिनिस्टरपर्यंत स्वप्न आहे. असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक महिला असते. अर्थात तुम्ही साहेबांच्या मागे सक्षमपणे उभे आहात. मात्र राजकारणात जय पराजय होतो, कधी पराभवालाही सामोरं जावं लागतं. त्या काळातूनही तुमचं कुटुंब पुढं आलेलं आहे. अशा काळात जे काही तणाव असतो, डिप्रेशन असतं, ह्या गोष्टीत तुम्ही कशी साथ दिली, कसं सांभाळून घेतलं सर्वांनी?
हे बघा, राजकारण म्हटल्यानंतर हार आणि जीत ह्या दोन्ही गोष्टी असतात. त्या अगदी अत्यंत म्हणजे कमी वयातसुद्धा माझ्यावर ही वेळ आली होती, पण माहीत नाही की मी त्या अत्यंत खूप सरळ पद्धतीने आम्ही त्या सांभाळून घेतल्या. पण थोडंसं आता 2-3 वर्षापूर्वी एक थोडीशी वाईट घटना जी घडली होती, ईडीची धाड जेव्हा इथे पडली होती, तर त्यावेळेला मन खचून गेलं होतं की जेव्हा आपण असं बघतो की आपला नवरा रात्रंदिवस म्हणजे जनतेमध्ये वाहून दिलेले आहे आणि 2 दिवस हे लोक आपल्या घरी आहे आणि साहेबांनी त्या गोष्टीला सामोरे गेलेत, पण त्यावेळेला मन म्हणजे हे लावून गेलं होतं. त्यावेळेला खूप वाईट वाटलं होतं की मग नको, हे राजकारण नको, असं जर असेल तर राजकारण नको.
ही जे शब्द आहेत राजकारण नको, हे एक पत्नी म्हणून तुमचे होते की साहेबांचे होते की बाबा राजकारणापासूनच दूर जावं की काय?
नाही नाही नाही, माझेच होते. हो
अच्छा, जर घरापर्यंत अशा गोष्टी होत असतील, सगळ्या घरालाच वेठीस धरलं जात असेल म्हणजे काही लोकांकडून, तर नको बाबा राजकारण, ही अशी.
हो हो हो. त्या बाकी हार जीतला नाही घाबरलो कधी, कारण मला माहिती आहे साहेब अगदी सक्षम आहे सगळ्या गोष्टीमध्ये.
हां हां. हम्म, हम्म.
पण वाईट ह्या मागच्या इलेक्शनमध्ये तर वाईट हेच वाटलं होतं की म्हणजे साहेब आज पदावर नसताना साहेबांची जी तळमळ असती, आणि खरोखर मी जेव्हा दर्शन घेते देवाला हीच प्रार्थना करते की साहेबांना खूप बळ देव, शक्ती येऊ दे, ईश्वराला म्हणते की गोरगरिबांचे काम त्यांच्या हातून व्हावं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
आता जेव्हा बघते हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर मला खूप महिलांच्या मी संपर्कामध्ये येत गेले.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी त्यांच्या ज्या व्यथा, त्यांच्या भावना, ते पैसे मिळाल्यानंतरच्या त्या ज्या भावना व्यक्त करतात, तर खरोखर त्यावेळेला त्या पैशाची खरंच किंमत कळते की ह्या महिलांना याची गरज होती आणि ती मुख्यमंत्री साहेबांकडून भेटली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यात आपल्याला कळालं असेल की साहेबांनी वार्डावार्डात जाऊन स्वतः कार्यक्रम घेऊन अर्ज नोंदवून घेतले.
हम्म, हम्म.
तर त्या महिलांच्या जेव्हा भावना मी इथे येऊन पाहिल्या आणि त्यांचे जे आहेत साहेबांना आशीर्वाद, खरोखर मी सांगते की खऱ्या अर्थाने असं वाटतं की हे राजकारणात की नाही हे काम असं होताना पाहते तर देवाला खरंच प्रार्थना करते की असे अजून यांच्या हातून गोरगरिबांचे, सर्वसामान्यांचे काम व्हावं आणि त्यांना बळ द्यावं, त्यांना शक्ती द्यावं हे करण्यासाठी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या पैशातून अनेक महिलांनी आपले छोटे मोठे व्यवसाय सुरू केलेत आणि त्यातून त्यांना प्रॉफिट पण चांगलं मिळालं आहे.
प्रॉफिट.
या संबंधीचे व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे.
हो
जालना जिल्ह्यात तुम्ही या महिलामध्ये सध्या फिरतायत, महिलांमध्ये या योजनेबाबत कसं वातावरण आहे?
हो. मी आता सांगितल्याप्रमाणे राखी पौर्णिमेला त्यांचं पहिलं पेमेंट आलं.
हम्म.
आल्यानंतर एका ताईंनी, मस्के ताई म्हणून आहे त्या, येऊन मला भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की वहिनी, त्या पैशामध्ये मी राख्या तयार करून 50,000 रुपये मी कमवले.
हम्म, हम्म.
तर म्हणजे नक्कीच 50,000 ही रक्कम अजिबातच कमी नाही. इतका आनंद वाटला. मग त्याच्यात एका महिलेने सांगितलं आणि मुस्लिम महिला होत्या त्या, त्या मला म्हटल्या की माझ्याकडे मी त्या पैशाची मी इस्त्री घेतली म्हणे आणि माझा रोजचा धंदा सुरू केला म्हणे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि इतके तिने म्हणजे त्यांच्या हिंदी भाषेमध्ये इतके आशीर्वाद दिले, भाऊचं असं हो तसं हो, भाऊमुळं आम्हाला असं झालं.
हम्म, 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 हम्म.
तो खरोखर मन हेलावून जातं हे सगळं असं ऐकून.
हम्म. मुस्लिम समाजातील विशेषतः महिलांचं कुठेतरी आता समर्थन दिसतंय का महायुतीमध्ये, महायुतीला थोडक्यात?
आहे, भरपूर समर्थन दिसतंय. कारण अगदी त्या स्वतःहून येत आहेत, भेटतायत. भाऊ नाही भेटले तर मला भेटतायत, मला नाही भेटले तर अभिमन्यूला भेटतायत. भरपूर समर्थन आहे.
आता निवडणुका आल्यात 2024 विधानसभा, तिकीट मिळेलच. निवडणूक जिंकण्यासाठी कुठल्या देवाला साकडं घातलंय का? आणि विरोधकांनी तर तिकीट मिळावं आणि पराभव होईल यासाठी मी देव पाण्यात बुडवलं असं स्टेटमेंट केलेलं आहे, ह्याकडे तुम्ही कसं पाहताय?
तिकिटाची तर चिंताच नाही अजिबात. आणि बाकी मला साहेबांवर विश्वास आहे, माझ्या जालन्याच्या सर्व जनतेवर विश्वास आहे. जालन्याची जनता उघड्या डोळ्यांनी बघतच आहे कामे काय चालू आहे काय नाही, किती निधी आणला आहे जिल्ह्यासाठी. तर मला नक्कीच मनापासून सांगते, खूप विश्वास आहे आणि ह्यावेळेस साहेबांचा 2024चा विजय नक्कीच आहे.
नवरात्रोत्सव सुरू आहे, धामधूम आहे सगळीकडे. समस्त महिला वर्गांना नवरात्रीनिमित्त काय संदेश द्याल?
सर्वप्रथम मी सौ सीमा अर्जुनराव खोतकर, मी माझ्या जालन्याच्या सगळ्या महिलांना, माझ्या मैत्रिणींना नवरात्रीच्या शुभेच्छा देऊ इच्छिते. हा 9 दिवस आपला सगळ्या महिला भगिनींचा अगदी आनंदाने पार आपण सगळ्या पाडत असतो. लगबगीचे आपले 9 दिवस असतात, उपवास असतो आणि 9 दिवस वेगवेगळ्या 9 कलरच्या साड्या मध्ये आलं होतं भरपूर की हे साड्यांचं वगैरे हे काही हो ठीक आहे, याच्याशी देवीसोबत रिलेटेड काहीच नाही आहे, पण असू देत ना, जर महिलांना ज्या गोष्टींनी उत्साह येत असेल तर काय फरक पडतो. तर मला असं वाटतं की याच्यात काही असं म्हणजे काही बाऊ करू नये त्या गोष्टीचा. जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच, आणि त्याच्यात त्यांना आनंद मिळतो. त्यांचे हे नटायचे थटायचे दिवस असतात. त्याच्या अगोदर जेव्हा दसरा येतो त्या अगोदर काही खूप सरळ म्हणजे पुरुष वर्गांना मला नाही माहिती काय असेल, माहिती असेल की नसेल, पण त्याच्या मागे जाऊन महिलांना आपल्या आपल्या घरचे पित्र संपले की त्यांना फार सगळं साफसफाई आणि हे सगळ्या गोष्टी करत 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 त्या इथपर्यंत येतात. तर मला असं वाटतं मग 9 दिवस का त्यांनी एन्जॉय करू नये. तर मी माझ्या महिला भगिनींना पुन्हा नवरात्रीच्या शुभेच्छा देते.
तर ह्या होत्या सौ सीमा अर्जुनराव खोतकर आणि आज आपल्या या पहिल्याच कार्यक्रमात त्यांनी अगदी दिलखुलासपणे आपल्याशी चर्चा केली, आपल्याशी मनमोकळा संवाद साधला. मॅडम, आमच्या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात पुढील कार्यक्रमासह, तोपर्यंत नमस्कार.
नव्या पर्वाची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमाचे प्रायोजक होते Kalika steel, kitchen partner Nagrej मसाले, स्वाद आणि सुगंधात बेस्ट नागरे मसाले सर्वात श्रेष्ठ आणि हेल्थ पार्टनर यशोदा हॉस्पिटल जालना.